Alt balaji, desiflix 25 ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे. अश्लील कंटेंट प्रसारित करत असल्याचा ठपका या ॲपवर ठेवण्यात आलेला आहे. देशभरातील 25 वेबसाइट्स या ब्लॉक करण्याचे केंद्र सरकारने आदेश दिलेले आहेत. IT कायद्याचं उल्लंघन केल्याचा या ॲप्सवरती ठपका ठेवण्यात आलेला आहे. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी somesh kolge यांच्याकडून. सोमेश, केंद्र सरकारने हे आदेश दिलेले आहेत, देशभरातील जवळपास 25 वेबसाइट्स या ब्लॉक करण्यात आलेल्या आहेत, अधिकचे काय अपडेट्स आहेत?
नक्कीच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने एक मोठी कारवाई करत 25 वेबसाईटवर कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये अश्लील कंटेंट हा मोठ्या प्रमाणावर प्रसारित केला जात होता.
हो
विविध ॲप्सच्या माध्यमातून हा अश्लील कंटेंट प्रसारित केला जायचा आणि निश्चितच यातून पुढे फायनान्शियल फ्रॉड्स किंवा लोकांकडून पैसे घेऊन त्या बदल्यामध्ये अश्लील कंटेंट असेही प्रकार यामध्ये होते. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक वर्षांपासून हा विषय हा केंद्र सरकारकडे अनेकांनी उपस्थित केला होता.
हो
अजूनपर्यंत मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंगची संपूर्ण आदेशाची प्रत हाती आलेली नाहीये, परंतु जी माहिती मिळते त्यानुसार या सगळ्या ॲप्सवर आता बंदी घालण्यात आली आणि जो सविस्तर आदेश येईल त्या आदेशामध्ये याविषयीची कारणमीमांसा देखील स्पष्ट केलेली असेल.
हो, बरोबर आहे. धन्यवाद सोमेश आपण दिलेल्या माहितीबद्दल.